आज आहे सुट्टीचा दिवस, पण आपल्याला काही सुट्टी नसते. तर आज सर्व घरातलं कामसुद्धा लवकर असं आवरलेलं, त्यामुळे मी आज एक्स्ट्राची कामे करत बसलेली. तर कालच 2 दिवसापूर्वी मी किराणा भरला डीमार्टमधून, तोसुद्धा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेलाच आहे. तर म्हटलं किराणा भरून ठेवायच्या अगोदर जे काही भरण्या वगैरे आहेत प्लॅस्टिकचे कंटेनर, ते स्वच्छ धुवून घासून घ्यावेत, जेणेकरून काय होतं नंतर मग संपेपर्यंत घासता वगैरे येत नाही त्यासाठी. तर इथं मी आता जे काही हे भरण्या वगैरे आहेत त्या रिकाम्या करून घेत होते घासण्यासाठी, आणि नंतर मग जे काही किराणा आहे तो भरून ठेवता येईल. तर चला व्हिडिओला तर केलेली आहे सुरुवात, बघूया आजच्या दिवसात काय काय होईल हे ह्या व्हिडिओमध्ये मी नक्कीच शेअर करेन, त्यासाठी व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला आजचा ब्लॉग हा कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर थोड्याफार डाळी वगैरे शिल्लक होत्या आणि बेसन पीठ ह्या वेळेस काय मी आणलं नाही, कारण गेल्या वेळेसच भरपूर बेसन पीठ आहे, तर तेच मी बघत होते आणि व्यवस्थित असं खिडकीतच ठेवलं, कारण एवढं काही भरण्यामध्ये हे नव्हतं किराणा भरलेला, थोडा थोडा होता सामान, तेच मी एका एका छोट्या छोट्या वाटीत डब्यात काढून ठेवलं. हे बघा आता असं माझ्याकडून कधी कधी काम वाढतं, कधी कधी आपण म्हटलं ना लवकर करायचं आणि छान असा आराम करूया, तर असं काही तर काम वाढतं. तर पोहे माझ्याकडून थोडे सांडले खाली. तर चला आता भांडीसुद्धा घासायची बाकी आहेत, पण म्हटलं त्याच्या अगोदर हे जे काही भरण्या वगैरे आहेत, पिठाचे डब्बेसुद्धा रिकामे केलेत, कारण काल दळण घेऊन आले पीठ, पण काही म्हटलं लगेच नको भरून ठेवायला, घासून ठेवलं की संपेपर्यंत डब्बेसुद्धा स्वच्छ राहते, त्यामुळे तर ते सुद्धा मला पीठ वगैरे भरून ठेवायचं आहे. पण आता अगोदर मी हे सर्व घासून घेते, सुकायला ठेवते आणि नंतर जे काही स्वयंपाकाचे वगैरे भांडे पडले ते घासून घेणार आहे. आणि मी हिचंसुद्धा आवरले आज लवकर, ती सुद्धा TV बघत बसलेली, तिला बनवायचे होते ओट्स, तर मध्ये मध्ये करत होते. मी म्हटलं थांब आता थोड्या वेळ हे भांडी घासून झाली, कारण किचनवर बघू शकताय खूप सारा पसारा झालाय. तर हे सर्व घासून झाले की तुला मी ओट्स बनवून देते. तर संडे दिवशी असंच काही ना काही तिला वेगळं पाहिजे असतं. आणि ओट्स जेव्हापासून बनवते ना तेव्हापासून ती मॅगी अजिबात खात नाही, तिला म्हणजे ओट्स जसं मॅगीसारखं लागतं. आणि खरंच ओट्स चांगला आहे हेल्थसाठी, त्यामुळे मी 2-3 असे पॅक आणलेले आहेत, जेणेकरून कधी तिला खावं वाटलं, जास्त करून संडे दिवशीच ती मागते, नाही तर एरीवारी सोमवार ते शनिवार आहे ना, ती काय भाजी चपाती वगैरे फक्त एका दिवशी तरी मुलांना काहीतरी असं वेगळं असं वाटतं त्यासाठी. तर ओट्सचं कसं डीमार्टमध्ये थोडे 1-2 रुपयांनी स्वस्त भेटतात. त्यानंतर मग मी काय केलं, सर्व डबे भरण्यात जे काही होतं ते घासून घेतलं आणि आता ग्रिलमध्ये मी शेंगदाणे सुकायला ठेवलेले, कारण शेंगदाणे थोडेसे ओले होते, तर म्हटलं थोड्या वेळ आणि कसं ग्रिलमध्ये खिडकीत ऊनसुद्धा येतं 12-1 वाजेपर्यंत, त्यामुळे तर मग म्हटलं आता हे इथंच डबे सुकायला ठेव्या TV युनिटवरती, थोडीशी वलं वगैरे होईल त्यासाठी मी ओढणी हाताळलेली आहे कॉटनमधले, जेणेकरून थोडंफार पाणी काही पडेल ते त्याच्यावरती पडेल आणि व्यवस्थित असे सुकतील. कारण आता फॅनसुद्धा दिवसभर चालूच असतो, आता गरमीसुद्धा खूप वाढली, त्यामुळे लगेच डबे सुकून जातील आणि नंतर मग माझं बाकीचं काम होईपर्यंत किंवा मग नंतर 4-5 वाजता जे काही किराणा वगैरे आहे ते भरून ठेवला तरी चालेल. तर त्यामुळे मी इथंच ठेवले. अन्वीचं चाललेलं TV पाहायचं, ती वाट बघत बसली माझी की हिचं कधी होईल आणि मला कधी ओट्स बनवून देईल. तर चला आता तिलासुद्धा ओट्स बनवून देते. तर ओट्स बनवायला काही नाही, हे कसे मसाला ओट्स असते त्यामुळे फक्त पाण्यामध्ये जसं आपण मॅगी बनवतो तसंच बनवायचं. आणि आता झालेले आहे ओट्स तयार, तर आता तिला खायला देते. आणि ह्या आठवड्यात म्हणजे ह्या 2-3 दिवसात मी असं ठरवले एक दिवस शॉर्ट आणि एक दिवस लाँग व्हिडिओ अपलोड करायचं. तर तुम्हाला मिनी ब्लॉग बघायला आवडतेत का नाही हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आणि बऱ्याच वेळा ताईंच्या कमेंट येते की तू थंबनेल वगैरे कसं बनवते, तर मी थंबनेल हे फोंटो ॲप आहे त्यावरतूनच बनवते. थंबनेलसाठी थोडासा जास्त वेळ द्यावा लागतो, जेणेकरून कसं आपलं थंबनेल ॲट्रॅक्टिव्ह बनेल आणि छान वाटेल बघणाऱ्याला सुद्धा. त्यामुळे तर
पसाराच होतो आमच्या घरात सुट्टी असली की. अजून तुम्हाला अजून दाखवते.
मी इथं झोपणार आहे. दाखवू का काय? दाखवू का तुम्हाला? दाखवू कसं कसं आहे? हे बघा, झोपते इथं अशी अशी आणि बुक पडते. हाय, हॅलो, नमस्कार.
वेगळाच पसारा आहे. कैचीने काहीतरी केलं ते.
त्यानंतर मग सर्व पसारा करून झालं की मी आवरला, म्हटलं थोड्या वेळ आता आराम करता येईल. तर बघा लाईट पण गेली आणि आता खरंच खूप गरम होते, खिडकी वगैरे उघडीच ठेवलेली. तर अन्वीचं बघा, आम्ही जास्त करून आहे ना दिवसभर हॉलमध्येच असतो, बेडरूममध्ये काही जातच नाही. तर अन्वीचं चालेल मम्मी चला आपण बेड बनवूया. तिने एकदा पाहिलं की तिला सारखं सारखं तेच करायला आवडतं. तर ह्या साईडचा मी सोफा त्या साईडला केलेला आहे आणि छान असं मोठं बेड तयार झाले. तर आता इथं थोड्या वेळ बघूया, आता अन्वी झोपली तर मी सुद्धा झोपेन, पण मला शक्यता तिची कमी वाटते. कारण काय होतंय, सकाळचं उशिरा उठले की तिला दुपारचं काही झोप येत नाही आणि सुट्टी दिवशी ती उशिराच उठते.
झोप एवढं झोपायचं आणि इथं खाली उतरायचं कसं आहे आणि
थांब ग बाबू, दाखवू दे, थांब ना. हे बघा किती छान मेहंदी काढली एवढ्याशा जीवाने, हो ना. लाईट गेली म्हणून हे काम सुचतंय, है ना. लाईट चालू असते तर, लाईट असते तर काय केलं असतं तू?
बसारा.
हां, पसारा नाही, दुसरं काय, TV बघत बसले असते, हो ना.
पसारा.
तर लाईट गेली त्यामुळे अन्वी म्हटली मम्मी चल मी तुझ्या हातावर रांगोळी नाही मेहंदी काढते. तर हिने छान काढली बरं का आज अन्वी, सॉरी मस्त काढली, छोटीशी आपलं सिम्पल अशी. तुला कोणी शिकवली मेहंदी काढाय?
मी शिकते.
तूच शिकली? मला शिकवते? हां, मला येत नाही, शिकव ना तू. शिकवते ना? तर नमस्कार, बऱ्याच दिवस झाले ताईंच्या कमेंट येतात प्रमोशनबद्दल, तर चला म्हटलं थोडक्यात असं तुमच्यासोबत शेअर करावं. जेवढी मला माहिती आहे तेवढंच मी तुमच्यासोबत शेअर करणार, कारण असं नाही की मला रोज Promotion येतात आणि माझा खूप मोठा चॅनल आहे काय, आणि त्यामुळे. तर चला, पहिली कमेंट होती की ताई प्रमोशन्स घेण्यासाठी काही चार्जेस वगैरे पे करावे लागतात की, तर चार्जेस वगैरे काही पे करावे लागत नाही, उलट तेच आपल्याला चार्जेस पे करतात की तुम्ही असा असा व्हिडिओ बनवा, ह्या प्रोडक्टची तुम्ही माहिती सांगा, ते प्रोडक्टसुद्धा ते आपल्याला स्वतःहून ते पाठवतात, आपल्याला काही चार्जेस पे करावे लागत नाहीत. फक्त आपल्याला थोडीफार मेहनत घ्यावी लागते, कारण ते व्हिडिओ व्यवस्थित असा बनवायचा जेणेकरून बघणाऱ्याला सुद्धा छान वाटेल. आणि मग तो व्हिडिओ आपण बनवला की त्या जे काही एजंट वगैरे आहेत किंवा ब्रँड आहेत त्यांना आपण ते पाठवावं लागतो की या व्यवस्थित आहे की नाही, तर ते नंतर मग चेक करतात. परत जर त्यांना व्यवस्थित नाही वाटला तर ते आपल्याला परत रिटर्न करतात की मेसेज करतात की तुम्ही अजून थोडाफार ह्याच्यात काय बदल करू शकता काय, ते आपल्याला सांगतात. त्यामुळे Promotion तर असं नाही की खूपच सोपं आहे. ह्या प्रोडक्टची माहिती असंच आपण सांगून देऊया, खरं सोपं नाही. मला एक एक दिवस एका एका प्रमोशनला जातो, कारण अवघड आहे, कारण मला माझ्यासाठी तर अवघडच आहे, बाकीच्यांचं काय मला माहीत नाही. यूट्यूबचं इन्कम असतं ना, यूट्यूबचं काही इन्कम एवढं काही भेटत नाही, आता ते तुम्हाला सुद्धा माहीत असेल. जेव्हा आपल्याला 5K views वगैरे येतात तेव्हा कुठे 1 किंवा 2 डॉलर बनते, त्यामुळे यूट्यूबचं एवढं हे इन्कम मिळेल असं नाही, पण प्रमोशनमधून खूप सारे इन्कम भेटतं. खरं सांगायचं म्हटलं, जेवढा आपला चॅनल मोठा असेल, जेवढे आपल्याला व्ह्यूज चांगले येतील त्यावरच ते आपल्याला चार्जेस डिपेंड होतं की तुम्हाला एवढे चार्जेस आम्ही देऊ शकतो, तेवढे चार्जेस देऊ शकतो. आता बघा, असं तुम्हाला वाटेल की आपले कुठे 9,000 10,000 सबस्क्रायबर आहेत, व्ह्यूज येते 4-5 हजार, तर ते आपल्याला 5-6 हजार देतील, असं नाही. जेवढे आपल्याला सबस्क्रायबर किंवा व्ह्यूज येते त्यावर तेच डिपेंड करतात. फक्त आपण सांगायचं एवढे घेते मी, तेवढे घेते, पण ते नंतर सगळं चेक वगैरे करून ते आपल्याला सांगतात की आम्ही एवढंच तुम्हाला देऊ शकतो, तुम्हाला करायचं असलं करा, नाहीतर नका करू. कारण त्यांना बरे क्रिएटर असतात की Promotion वगैरे द्यायला. त्यामुळे जेवढं आपलं हे आहे काय म्हणतात चॅनलवरूनच आपण चार्जेस घ्यायचे आणि पे वगैरे काहीच करावं लागत नाही. फक्त आपला चॅनल कसा ग्रो होईल आणि आपलं हे बघतात ऑडियन्स फिमेल आहे का मेल आहे का, हे सर्व ते चेक करतात. जेव्हा आपण आपल्याशी सोबत त्यांचा कॉन्टॅक्ट होईल तेव्हा आपली माहिती आपल्याला सर्व त्यांना द्यावी लागते, स्क्रीनशॉट द्यावं लागते आणि नंतर मग तेच ठरवतात की किती चार्जेस पे करायचे आणि आपल्याला प्रोडक्ट वगैरे पाठवते. तर असं होतं. तर अजून एका ताईची कमेंट आलती, आपण कोलॅबसाठी कसं कॉन्टॅक्ट करायचा ते सांग. तर कॉन्टॅक्ट वगैरे आपल्याला काहीच करावं लागत नाही, तेच आपल्याला कॉन्टॅक्ट करते. जेव्हा आपण आपली प्रोफाईल बनवल तेव्हा प्रोफाईलचे म्हणजे जे काही आपलं लिंक्स वगैरे असतात ते आपण देतो तिथे, तेव्हा आपला ईमेल IDसुद्धा तिथं द्यायचा, जेणेकरून काय होतं तिथे ईमेल ID ते बघून आपल्यासोबत ते मेल वगैरे करतात आपल्याला आणि मग तिथून आपलं बोलणं चालणं बोलणं सुरू होतं. मग तिथून आपले ते तिथून आपलं ते हे घेतात नंबर वगैरे, मोबाईल नंबर, मग तिथून व्हॉट्सअपवरती मेसेज करून ते आपल्याला त्यांची जी काही माहिती आहे ते सांगतात आणि आपलं जे काही आपण चार्जेस घेतो ते त्यांना आपण सांगायचं असतं. मग तिथून आपल्याला प्रमोशनसाठी ते त्यांच्या ह्याच्यात बसत असेल तरच ते आपल्याला कोलॅब देतात, Promotion करायला देतात, नाहीतर तिथंच ते स्टॉप होतं. तर असं होतं, आपल्याला कोणताही कॉन्टॅक्ट कुणालाच करावं लागत नाही, तेच आपल्याला प्रमोशनवाले आपल्याला कॉन्टॅक्ट वगैरे करतात. आणि आपलं ते कसं असतं, आपल्या व्ह्यूजवरती डिपेंड असतं, व्ह्यूज किती येतात आणि हे पण आहे की सबस्क्रायबर किती आहेत ह्याच्यावरती सुद्धा डिपेंड असतं. पण मला वाटते सबस्क्रायबरचं काहीच नाही, व्ह्यूजवरतीच खूप हे आहे, कारण जेवढे व्ह्यूज जास्त येतील तेवढेच ते प्रमोशनवाल्यापाशी तेवढे आपले जास्त व्हिडिओ पोचतात, ते व्हिडिओ चेक करूनच ते आपल्याला मेल वगैरे करतात. तर असं असतं, कोणताही कॉन्टॅक्ट नसतो किंवा कोणताही पे करावं लागत नाही. तर हेच तुमच्यासोबत सांगायचं होतं, कारण बऱ्याच वेळा ताईंच्या कमेंट आल्या आणि कमेंटमध्ये कसं रिप्लाय देणं थोडंसं अवघड जातं. तर चला म्हटलं व्हिडिओमध्ये थोडीशी क्लिप जोडावी, जेणेकरून तुम्हाला सुद्धा त्याची माहिती मिळेल. आणि बऱ्याच ताईंच्या असं कसं प्रत्येकाला कसं अगोदर काहीच माहिती नसते, तर आता मला कसे एवढे बऱ्यापैकी Promotion आलेत आणि त्याबद्दल माहितीसुद्धा झाली, तर त्यामुळे म्हटलं बऱ्याचशा ताईंना कसं गैरसमज आहे की आपल्याला पे करावे लागतात किंवा कॉन्टॅक्ट आपणच स्वतःहून करावा लागतो, तर असं नसतं, ते स्वतः करतात आणि आपल्याला चार्जेस वगैरे कुठंच पे करावे लागत नाही. आणि कधी कधी असं सुद्धा होतं की फ्रॉड मेलसुद्धा येते, ते सुद्धा आपल्याला व्यवस्थित असं चेक करावं लागतं. कधी कधी चॅनल हॅकरसुद्धा असतात की आपल्याकडून सर्व माहिती घेणार आणि चॅनलला मग आपल्या काहीतरी प्रॉब्लेम येईल त्यासाठी खूप लक्ष द्यावं लागतं. कोणत्या ब्रँडचा मेल आहे सर्व चेक करूनच मग त्यांना रिप्लाय द्यावं लागतं. तर असं होतं. जेवढी मला माहिती होती तेच मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. I hope की तुम्हाला समजले असेल. तर चला आता सर्व मी घरातलं आवरलेलं आहे, नाहीतर आता नाही 6 वाजलेत आणि आता अन्वीला काहीतरी बनवून द्यायचे, ती थांबले. तर एवढीच माहिती होती.
त्यानंतर मग थोडंसं आवरलं, कारण थोडं भाजीपाला वगैरे घ्यायला जायचं होतं. दिवाबत्ती वगैरे केली आणि अन्वीचंसुद्धा तिला पण म्हणत होती अन्वी आवर, पण तिला काही TV पाहायचं होता. लाईट खूप वेळ गेली. नंतर मग आले तर आता तिचं चाललेलं, मम्मी मी दुपारी TV पाहिलं नाही, आता मला पाहू दे. तर तिचं होईपर्यंत मी तिला ज्यूस आणि थोडंसं हे सुद्धा मला भरून ठेवायचं आहे. सकाळी जे काही डबे वगैरे घासलेले त्यामध्ये किराणा वगैरे भरून ठेवायचं आहे, कारण आता चांगले सुकले, दुपारी काही ठेवलंच नाही. थोड्या वेळ आराम केला आणि सोबत थोड्या वेळ टाईम स्पेंड केला, तिलासुद्धा छान वाटतं असं सुट्टी दिवशी. तर चला आता हे सर्व काही जे काही किराणा होता ते अगोदर मी काय केलं, जो काही शिल्लक होता तेवढाच मी भरण्यामध्ये ओतून घेतलं, जेणेकरून काय होईल ते संपेल आणि संपल्यानंतर मग आता जो नवीन आणलेला किराणा आहे तो ठेवता येईल त्यासाठी. तर त्या व्यवस्थित असा ज्या त्या भरणीमध्ये ते भरून ठेवलं आणि पिठाच्या डब्यामध्ये सुद्धा पीठ भरून ठेवते. तर छान असा ऑरेंजचा ज्यूस बनवलेला आहे. अन्वीने बघा बर्फ अगोदर बनवायला ठेवलेला, का तर ज्यूस प्यायचा आहे. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. ज्यूस तर खरंच खूप आंबट होता, साखर वगैरे काहीच टाकली नव्हती, अन्वीला प्यायचा होता त्यासाठी. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami Samarth.